Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट करा, लाईक करा. येणारे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर बघता येतील. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आज आपला टॉपिक आहे हॅन्ड वॅक्स. पावसाळ्यामध्ये आपण हॅन्ड वॅक्स कसे करणार आहे ते आज सांगणार आहे तुम्हाला मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसामध्ये आपली स्किन चिपचिप होते, त्यामुळे वॅक्स करायला प्रॉब्लेम होतो. तर मी आज अशा छान छान टिप्स सांगणार आहे की पावसाळ्यामध्ये हँड वॅक्स आपण कसे करायचे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपला जो घडी साबण आहे ना, त्याने हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पूर्ण ड्राय करायचे आहे आणि मग आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वॅक्स करायचे आहे. तर बघा, आम्ही तसं करून घेतल्यामुळं किती छान असं वॅक्स होत आहे, अजिबात चिटकत नाही, चिकट होत नाही आहे, टॅन पण खूप छान निघत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्कीच वॅक्स करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे पावसाळ्या सीझनमध्ये वॅक्स करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येतो, काही काही आणखी मी नवीन टिप तुम्हाला सांगेन. तर आपला एक हात आता होत आलेला आहे. बाहेर पाऊस पडत असताना सध्या खूप छान असं वॅक्स होत आहे आपलं. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, haircut, permanent straightening, keratin, makeup, वॅक्सचे पण आहेत, ॲब्रोचे आहेत, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये मी खूप अगदी सोप्या पद्धतीने छान छान टिप्स सांगितले आहेत, ते तुम्ही नक्की पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये मी पूर्ण व्हिडिओ सांगितलेला आहे. तर आपण आता एक वॅक्स पूर्ण झालेल्या हाताचं, तर आपण दुसरा हात घेतलेला आहे. आता दुसऱ्या हातालाही सेमच करायचं आहे. हे आपलं चॉकलेट गोल्ड वॅक्स आहे.
चांगलं वॅक्स आहे. टॅन पण ह्या वॅक्सनं छान निघतं आणि ग्लो येतो हातावर ह्या वॅक्सनं. मला म्हणजे माझं फेवरेट वॅक्स आहे, त्यामुळे मी हेच जास्त क्लायंट यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही कंपनीचं वॅक्स घेऊ शकता, कुठल्याही फ्लेवरचं घेऊ शकता. ॲलोवेरा वॅक्स पण खूप छान आहे. व्हाईट चॉकलेट पण छान आहेत. बरेच मार्केटमध्ये वॅक्साचे फ्लेवर आहेत, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. व्हाईट चॉकलेट पण खूप छान आहे, त्यानं पण खूप छान वॅक्स होतं. तर अशा प्रकारे आपले दोन्ही हात होत आले आहे. हात वॅक्स झाल्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि जेलनं किंवा मसाज क्रीमनं मसाज करायचा आहे. बघा किती छान असा ग्लो आलेला आहे हाताला, त्याने खूप गेलेला आहे. Thank you.